बदलापूरमधील सिद्धिविनायक मल्टी स्पेशालिस्ट रुग्णालयात उपचारादरम्यान बहात्तर वर्षीय भीमराव कांबळे याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या कुटुंबियांना मृतदेहासाठी रुग्णालय प्रशासनाने पंच्याऐंशी हजार रुपयांच्या बिलाची मागणी केली. रुग्णालयाने बिल भरल्याशिवाय मृतदेह देण्यास नकार दिल्याने कुटुंबियांमध्ये संतापाची लाट उसळली. या घटनेची माहिती मनसेच्या शहर अध्यक्ष संगीता चेंदवणकर यांना मिळताच त्या मनसैनिकांसह रुग्णालयात दाखल झाल्या. त्यांनी प्रशासनावर कठोर कारवाईची मागणी करत माणुसकी हरवली आहे का, मृतदेह न दिल्यास रुग्णालय प्रशासनाला धडा शिकवू असा इशारा दिला. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे अखेर मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला आणि अंत्यसंस्कार पार पडले. ही घटना काही अपवादात्मक नाही. काही दिवसांपूर्वी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये सुद्धा अशीच घटना घडली होती. बदलापूरसारख्या वेगाने विकसित होणाऱ्या शहरात आरोग्य सेवा अत्यंत दयनीय स्थितीत आहे. सरकारी दवाखान्यात अत्याधुनिक सुविधा नाहीत, तर खाजगी रुग्णालये गरिबांना अक्षरशः लुबाडत आहेत. शासनाने कात्रपजवळ उपजिल्हा रुग्णालय उभारले असले तरी पुरेशा सुविधा नसल्याने तिथेही सेवांवरही प्रश्नचिन्ह आहे. परिणामी नागरिकांना खाजगी रुग्णालयाचा आधार घ्यावा लागत आहे, जिथे भरमसाठ बिलांमुळे सामान्य नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे. आरोग्य व्यवस्थेतील या ढिसाळपणामुळे बदलापूर शहरातील नागरिकांचे हाल सुरूच आहेत. प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने ठोस उपाययोजना करावी. रुग्णालयातील अत्याचार थांबवून सर्वसामान्यांसाठी सुसज्ज व परवडणाऱ्या आरोग्य सेवेची व्यवस्था करणे गरजेचे आहे. बदलापूरच्या नागरिकांच्या आरोग्याच्या अधिकारासाठी प्रशासनाने आता ठोस पावले उचलली नाहीत तर नागरिकांचा रोष उफाळून येण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं? कायद्याचा आधार व माणुसकीच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रशासन सजग होईल का? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
हे फुटेल सगळं.
ताई, तुम्ही बाहेर या.
तुम्ही बाहेर या
बाहेर या ताई.
या बाहेर या.
आणि नातेवाईकांनी जाऊन बॉडी घेऊन या.
आतमध्ये थांबूच नका.
दादा, तुम्ही बसा. त्या लेडीजला जाऊ देत वरती बॉडी घ्यायला.
तुम्ही बसा ना मॅडम.
बघू कशी नाही देत. बघितलं ना काय फालतूगिरी यांची.
आता तो फोन देतोय.
किती बिल किती?
इकडे बिलासाठी बॉडी थांबवणार. माणूस मेलाय, मला आवाज चढायला लावू नको. तर डॉक्टरला सांग पहिल्यांदा बॉडी ताब्यात द्यायला. हा, पहिली बॉडी ताब्यात द्यायची, मग नंतर आपण काय असेल ते बोलू.
डायरेक्ट पूर्ण बिल तुमचं झालं सकाळी अकरा
अहो, सकाळी
काय
वाजता वारला.
अकरा वाजता झालेलं आहे.
फालतूगिरी आहे ही?
सकाळी अकरा वाजता झालाय.
माणूस मेल्यानंतर सुद्धा तुम्ही लोक हे करताय. बाजूच्या हॉस्पिटलात की तोच प्रकार झाला, इथे पण तोच प्रकार. त्यांचे हॉस्पिटल बंद करायला लागतील आता, त्याच्याशिवाय होणार नाही.
नाही, पण ऑलरेडी भरलेले आहेत ना मेडिकलचे, जे काही आहे त्यांचे भरलेले आहेत ते.
मग
नाही असं पण नाही आहे ना.
तो असं पण नाही, नाही भरत आहे असं तो काय बोलतच नाही.
हा, मग पण
कोण आहे?
हेच आहे.
तुम्ही तेवढेच भरायला पाहिजे असं अडून ठेवलं तर कसं होणार ना?
कोण आहे डॉक्टर आहे तुम्ही? या बाहेर.
ये जरा बाहेर, जरा बाहेर.
बाहेर या तुम्ही. आम्ही आतमध्ये आलो तो हॉस्पिटल फुटेल, त्याच्यापेक्षा तुम्ही बाहेर या पटकन. आणि बॉडी ताब्यात द्यायच्या लगेच. मला तमाशा करायला लावायचा ना, मी अख्खं हॉस्पिटल फोडून टाकणार. बाजूच्या हॉस्पिटल पण तोच प्रकार झालाय. माणूस मेल्यावर कसली बिलं घेता रे तुम्ही? रोजचे तमाशे काय तुमच्या लोकांचे? पहिली बॉडी ताब्यात द्या, नंतर बघू तुमचा हिशोब करतो आम्ही सगळे. दहा मिनिटात बॉडी बाहेर नाही आली ना, अख्खं हॉस्पिटल फोडून टाकणार आम्ही. एक काय वस्तू ठेवणार नाही इथे. माणूस मेल्यावर कसली बिलं पाहिजे तुम्हाला? कोरोनामध्ये कमवलं ना का भीक लागली अजून? दहा मिनिटात बॉडी बाहेर आली पाहिजे हा माणसाची. हे बोला जरा बाहेर. पैसे घेताना लाज नाही वाटत का बिला घेताना? बाहेर ये पहिल्यांदा, आता पोलिसांना बोलवा. मी आतमध्ये आली तर सगळं फुटेला, काहीच राहणार नाही, लक्षात ठेव. फक्त पेशंटला वाचवू तुमच्या. इकडे बाहेर ये आणि मराठीत बोल. इकडे बाहेर पहिला. बात करायला नाही, भाड में गया बात करायला, गांडीत गेला लढायचा. पहिल्यांदा पेशंटची बॉडी दे ताब्यात, बॉडी दे पहिल्यांदा. मी आतमध्ये आले तर सगळं हॉस्पिटल फोडून टाकीन. चाले भोसडीच्या इथे कमवायला आलेत महाराष्ट्रात, मराठी येत नाही ह्यांना भडव्यांना. मग काय फालतूगिरी आहे ही?
आणि मला आठ दहा दिवसाची मुदत द्या, मी बाकीचे पण भरतो.
कशाला भरायचे? भरायचे तर माणूस घालवलात ना आमचा, मग कशाला पैसे भरायचे यांना?
हो, घेतलाय.
नाही, आम्ही तुमची एवढी काळजी घेतली, हे केलं ते केलं, आम्हाला त्याचं पाहिजे तर.
मेडिक्लेम शिवाय घेत नाही तुम्ही लोक आतमध्ये पेशंटला. सगळे डॉक्टर बदलापूरमध्ये माजलेत एक जात. हे बघा, यांचे रिलेटिव्ह आहेत, वडील आहेत, त्यांचे वडील आहेत. सकाळी अकरा वाजता वारले सर. अजून हे लोक बॉडी ताब्यात देत नाही. ऐंशी हजार रुपये काय काहीतरी बिल आहे, ते लोक भरायला तयार आहेत. पण ते काय म्हणाले, सध्या आम्हाला बॉडी द्या, आम्ही पंचवीस हजार रुपये ते आत्ता भरतायत, पन्नास हजार रुपयाचा विषय. आता ह्यांनी माणूस तर घालवलाय, माणूस गेल्यावर आता हे फक्त बॉडी त्याच्यासाठी सकाळी अकरा वाजल्यापासून थांबवली. हे नातेवाईक सगळे थांबले. माणुसकी नावाचा काही प्रकार ह्यांच्यात शिल्लक आहे की नाही विचारा. आता दुसऱ्या मिनिटाला मी तुमच्या समोर सगळं हॉस्पिटल फोडून टाकेन. बोलवा, एक तर त्याला मराठी येत नाही, त्याला बोलवा बाहेर.
तो येतच नाहीये, येतच नाहीये.
आम्ही आतमध्ये गेले ना, मी साहेब सगळं फोडून टाकेन, मला काय नाही फरक पडत.
नंतर आपण करूया.
आणि त्याला बोलवा बाहेर. सकाळी अकरा आता वाजलेत किती?
आदू, किसी का कॉल आ रहा.
तुम्ही बोलून घ्या त्यांच्या.
बोलवा साहेब त्यांना बाहेर.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम. इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर. शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.